ही आपली रेसिपी आहे म्हैसूर पाकची. तर एक वाटीच्या प्रमाणात एक किलो म्हैसूर पाक तयार होतो. दोन ते तीन प्रकारात म्हैसूर पाक बनवला जातो, त्यातला हा पहिला प्रकार आपण आज पाहतोय. तर करूया रेसिपीला सुरुवातच. असं एक स्टीलचं पातेलं घेऊन पूर्ण असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याच्यात तयार झालेलं म्हैसूर पाक काढून घेता येईल. आता हे भांडं आपण साईडला ठेवूया. नंतर आपण एक स्टीलचा बाउल घेतला आहे. स्टीलच्या बाउलमध्ये हे वाटी भरून बेसन पीठ घे घेतलेले. तर हे बेसन पीठ एकदम बारीक असं दळून आणलेलं बेसन पीठ आहे. तर हे पीठ आपण थोडा वेळ साईडला ठेवून घेऊया. नंतर आपण म्हैसूर पाकासाठी लागणारं तेल घेणार आहे. तर एक स्टीलच्या पातेल्यामध्ये दोन वाट्या तेल घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतले त्याच वाटीने तेल घेतलेले. तर तुम्ही वासाचं तेल कुठलंही घ्यायचं नाही, शेंगदाण्याचं तेल किंवा सूर्यफूल तेल यासाठी चालू शकते. नंतर आपण यामध्ये चार चमचे साजूक तूप घालून घेतलेले. वाटीने म्हणलं तर अर्धी वाटी तूप यामध्ये घालून घ्यायचे. तर अगदी बरोबर प्रमाणात जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर एकदम मऊसूद जाळीदार असा हा म्हैसूर पाक तयार होतो. आता हे तेल आणि तूप एकत्र करून आपण एका गॅसवर गरम करायला ठेवलेले. तेल गरम होतंय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण म्हैसूर पाकासाठी लागणारा पाक तयार करून घेतोय. तर दोन वाट्या साखर घेतलेली आहे आणि दोन वाट्या साखरसाठी एक वाटी पाणी असं कढईमध्ये घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि एकसारखं पाकाला हलवत राहायचंय. एक तारी पाक आपण यासाठी करून घेणार आहे. तर आपण या पाकाला आता हलवत राहतोय. पाक आणि तेल गरम होईपर्यंत आपण जे गरम करायला ठेवलेलं तेल होतं पातेल्यात तेच तेल आपण या पिठामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे काय होतं की पाकात आपण हे मिश्रण टाकलं पिठाचं की गुठळ्या होत नाहीत. तर अडीच पळ्या तेल घा आपण हे कडकडीत तेल या पिठामध्ये घालून घेतलेले आणि एका चमच्याच्या साहाय्याने हलवून छान असं हे मिश्रण पिठाचं बनवून घेतलेले. तुम्ही पाहू शकता इतपत पातळ असं हे मिश्रण करून घ्यायचंय. आता हे मिश्रण आपण पाकात घातलं तर गुठळ्या होत नाहीत, अगदी सोप्या पद्धतीने पाकात विरघळल्या जातं. आणि नंतर आता हा आपण पाक पाहूया. तर हे असा पाक एकसारखा हलवत राहायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमवरच ठेवायची.
तर एकदम असं उलटण्याच्या साहाय्याने हा पाक हलवत राहायचा आहे. आणि या साईडला तुम्हाला दाखवते, हे तेल गरम करायला ठेवलेलं तसंच आहे. तेलसुद्धा कडकडीत गरम झालं पाहिजे. आणि हा पाक आता तयार होत आलाय का हे आपण पाहूया. तर पाक एक तारी झालाय का हे चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये एक थेंबर पाकाचं मिश्रण काढून घ्यायचे. थोडंसं थंड झाल्यानंतर तर हा एक तारी पाक झालाय का हे चेक केलेले, तर या पद्धतीने तुम्ही चेक करून पाहायचं. आणि हा पाक तयार झाल्यानंतर आपण यामध्ये दहा ते बारा केशरच्या काड्या आणि एक पिंच रंग असं दुधात भिजवून ठेवलेलं मिश्रण या पाकामध्ये घालून घेतलेले. अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतलेली. मिश्रण छान असं हलवून घ्यायचे. पाक जर तुमचा चांगला झाला तर म्हैसूर पाक एकदम छान असा जाळीदार होतो. पाक चुकला तर म्हैसूर पाक सुद्धा चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे पाक एकतारी झालाय का हे तुम्ही नीट चेक करून पहा. नंतर आपण तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण या पाकामध्ये घालून घेतलेले आणि विस्करच्या साहाय्याने हे मिश्रण छान असं पाकामध्ये मिक्स करून घेतोय. आता आपण साईडच्या गॅसवर जे तेल गरम करत ठेवलेलं होतं ते तेल आपण एक एक चमचा करून या बेसन पिठाच्या आणि पाकाच्या मिश्रणात घालून घेणार आहे. आणि एका हाताने हे मिश्रण हलवतच राहायचे. तर असं एक एक चमचाच करून तेल घालून घेत राहायचे आणि साईडला विस्करच्या साहाय्याने मिश्रण हलवतच राहायचे. हे सर्व करत असताना गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची. आणि हे तेल ओतत असताना पण हातावर उडणार नाही याची काळजी घ्यायची. खूप गरम दोन्ही मिश्रण आहेत त्यामुळं भाजणार नाही याची काळजी घेत घेत हा म्हैसूर पाक तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण तेल या मिश्रणामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची. हाय गॅसवर आपण हे मिश्रण हलवत राहायचं. तेल घालून झाल्यानंतर सुद्धा तीन ते चार मिनिट हे मिश्रण हाय हाय गॅसवर हलवत राहायचे. आणि तीन चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याला छान अशी जाळी आलेली आहे आणि मिश्रण पण कढईपासून सुटायला लागलेले आणि थोडंसं खाली तळाला पण हे मिश्रण करपल्यासारखं लागतं, त्यावेळेस हे मिश्रण तयार झाले असं ओळखायचं.
आणि तयार झाल्यानंतर हे मिश्रण आपण एका स्टीलच्या भांड्यात काढून घेणार आहे. गॅस बंद केलेला आहे. लगेच हे मिश्रण गरम असतानाच आपण तूप लावलेल्या स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेतोय. तर तुम्ही पाहू शकताय खूप जाळीदार असं हे मिश्रण, हलकं फुलकं असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. स्टीलच्या भांड्यात काढून घेतल्यानंतर हलक्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचं हे मिश्रण. खूप असं चमच्यानी घट्टसर दाबून घ्यायचं नाही, तर हलक्या हलक्या हाताने थोडंसं दाबून घेतलेलं आणि थंड करायला ठेवायचे. दोन ते तीनच मिनिट हे मिश्रण थंड झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपण याला कट मारून घेणार आहे. वड्या जशा आकाराच्या पाहिजेत त्या आकाराच्या आपण या वड्या कट करून घेणार आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर या वड्या कट करता येत नाहीत, तर या पद्धतीने या वड्या कट करून झालेल्या आहेत. आणि दोन तास हे पातेलं थंड करायला ठेवायचे. मिश्रण गरम असताना या पातेल्यातून काढायचं नाही, नाहीतर पूर्ण मिश्रणाचा भुगा होतो. तर हे थंड झालेलं आपण पाहू शकता, एकदम जाळीदार असा हा म्हैसूर पाक काढून घेतलेला आहे. आणि तुम्हाला जवळून दाखवते, खूप जाळीदार मऊसूत असा हा म्हैसूर पाक तयार झालेला आहे. आणि तुम्ही खाऊन जर पाहिलं तर हा तेलापासून बनवला आहे असं तुम्हाला जाणवणार पण नाही. इतका सुंदर असा चवीला अप्रतिम म्हैसूर पाक तयार होतो. आणि हा एक तुकडा तुम्हाला अगदी जवळून दाखवते. खूप जाळीदार आणि रंग सुद्धा खूप सुंदर असा येतो. अगदी थोडासा कलर घालायचा आहे यामध्ये. तर हे तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर रंग पण येतो आणि चव पण खूप अप्रतिम अशी लागते. एक म्हैसूर पाक वडी तुम्हाला कट करून दाखवते. तर पाहू शकताय तुम्ही खूप मऊसर जाळीदार असा हा म्हैसूर पाक तयार झालेला आहे. आणि योग्य प्रमाणात जर तुम्ही हा बनवला तर एका वाटीपासून एक किलोभर हा म्हैसूर पाक तयार होतो. तर ही रेसिपी या प्रमाणबद्ध पद्धतीने एकदा नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.